मग हे यमदीपदान म्हणजे नक्की काय?
दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले. अपमृत्यू होऊ नये म्हणून हे यमासाठी दिवे लावायचे असतात. आणि यम बघायला येतो, माझा दिवा कोणत्या कोणत्या घरात लावलेला आहे, त्याच्यामुळे हे यमदीपदान केलंच पाहिजे. या दिवशी 13 दिवे लावायचे. एक दिवा दक्षिणेला तोंड करून यमासाठी लावायचा, एक तुळशीजवळ लावायचा आणि बाकीचे घराभोवती लावायचे. कणकेत हळद आणि तेल घालून ते कणकेचे दिवे करायचे, ते दिवे आपल्या घराभोवती लावायचे. मग दिवा का लावायचा की त्या उजेडामध्ये सगळे ते जीवजंतू रात्री पण दिसत असतील. त्यावेळेस काही असे विजेचे दिवे नव्हते, हेच दिवे लागायला लागायचे. मग अंधार आणि हिवाळा आहे म्हणजे रात्र वाढतीये, दिवस कमी होतो, तर हा यमाच्यासाठी लावलेले दिवे. ही कथा त्याला जोडली, पण खरी गरज कोणालाही माणसाला आहे. मृत्युना पाशदग्धाभ्याम कालेन श्यामसह त्रयोदशा दीपदानात सूरज प्रियता मम. हा जो श्लोक आहे तर हा यम दीपदान करताना म्हणायचा की मी सूर्याचा मुलगा, यम हा सूर्याचा मुलगा, सूर्याच्या मुलाला मी हे माझे 13 दिवे अर्पण करते, त्या दिवे हे यमाला दान करते, हे 13 दिवे, त्याच्यासाठी हा म्हणायचा मंत्र.